ओ,
बोल ना.
कसली तयारी चालू आहे तुमची?
काय त्या बॉसला काय काम आहे का? हां, लवकर बोलवलंय, 2 तास अगोदर बोलवलंय आणि फुल नाईट करायची आज. जो नेहमी जो असतो ना आज नाईट करणारा, तो आज रजेवर आहे.
हा.
त्याच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे म्हणले साहेब आज दोन्ही टाईम ड्युटी तुम्हीच करायची म्हणून, आणि 2 तास लवकर यायचं. सगळा मूड गेलाय माझा तर आज, माहिती आहे का? शे.
त्याच्यात काय हो एवढं मूड जायचं? आता काम आहे तर काम तर करावंच लागेल ना तुम्हाला.
हो ग, पण काय म्हणलं होतं आज, म्हणलं होतं तुझ्याशी बोलावं, गप्पा माराव्या तुझ्याशी, मस्तपैकी तुझ्याशी एन्जॉय करावा, मग जावं म्हटलं.
जाऊ द्या एवढं.
म्हणजे आज
बरं, सकाळी 7 वाजता आल्यावर बोलत बसू की आपण, त्याच्यात काय एवढं? मी काही लवकर उठत नाही झोपेतून.
नाही रे यार, मला नाही तुला सोडून जायचं म्हणलं ना पिल्लू, मला कसं तरच वाटतं बघ तुला सोडून जायचं म्हणलं.
बरं बरं ठीक आहे, तुम्ही आवरा, ते बॉस परत तुमच्यावर ओरडेल.
बरं ठीक आहे, ऐक, आता मला सकाळच येणार मी, तर दारं वगैरे व्यवस्थित लावायच्या, खिडक्या व्यवस्थित लावायच्या. हां, कारण का चोरट्यांचा सुकसुकाट आहे. हां, सगळीकडे सावधगिरीने झोपतायत, तू पण सावधगिरीने झोप.
अहो तुम्ही नका काळजी करू, मी सगळं बंद करून झोपून जाते, टेन्शन नका घेऊ.
हं? हो, काळजी वाटते का पिलू तुझी, बाकी काय नाही. हं?
बरं बरं ठीक आहे, आवरा तुम्ही, व्हा तयार.
बरं, चल येऊ का मग?
हो हो या.
आणि हे बघ, काय अडचण आली तर कॉल कर मला. हां, हो,
हो हो पक्का करेन मी तुम्हाला कॉल, नका काळजी करू तुम्ही.
ओके, हां चल येऊ का?
हो हो
बाय.
या. हां हॅलो राहुल, अरे कुठे आहेस तू? अरे बाळा, मला तुझी खूप आठवण येत होती. केव्हाच मी विचार करते कॉल करू कॉल करू, पण माझा नवरा काही घराच्या बाहेर जातच नव्हता. पण आता का त्याच्या बॉसनं लवकर बोलवलंय त्याला ड्युटीवर, 1-2 घंटा अगोदरच गेलाय तो. हो रे बाबा, हा गेला तो, आत्ता गेलाय माझ्या समोर. आता तुला माझ्यावर विश्वास नाहीये का? माझा नवरा आहे तो माझ्या समोर गेलाय ड्युटीला. हा आता नाईटला गेलाय म्हणलं रात्रभर येणार नाही ना तो. हो माझ्या मनातलं बोललास अगदी तू. अरे बाबा हो खरं, नक्की ये नक्की ये, पण लवकर या. हो मी वाट बघते, पण लवकर या. ठीक आहे, हा चालेल चल बाय. हा हे तर काय आता 7 वाजेपर्यंत येत नाहीत. मस्त राहुल सोबत एन्जॉय रात्रभर. येस.
हा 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 हा. ह्या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होतो.
हम्म. आणि मी पण तर इथं वाट बघत होती ना तुझी. आणि तुला माहितीये, चक्क आज रात्रभर भेटली आपल्याला.
बरं ऐक ना, आज स्वयंपाक वगैरे काहीच नको करू, आपण हॉटेलमधून पार्सल मागूया.
हम्म. खरंच?
हो.
ओ, किती स्वीट आहेस ना तू.
हो, आणि रात्रभर एन्जॉय करूया. ठीक आहे?
म्हणून तर बोलवलंय ना,
कशाला?
एन्जॉय करायला.
हा, एन्जॉय करायला. मी पण त्याच्यासाठी आलो ना.
हो.
हं?
हम्म. आणि मी तुझ्यावर खरंच प्रेम करते म्हणून तर तुला हे गेले की 2 मिनिटात कॉल करून बोलवलंय. <laughs> बरं ये ना, नीट बस ना वरती.
अरे वा,
कसं वाटतंय मग तुला?
लय छान वाटतंय मला असं.
तुला वाटलं होतं असे रात्रभर भेटेल आपल्याला?
बिलकुल मी विचार बी नाही केला या रात्रबद्दल. मला ना असं अंगात गुदगुल्या होत आहे.
हा. <laughs> बरं मी काय म्हणते,
बोल ना.
काहीतरी चांगलं चांगलं बोलूया ना आपण.
मी बी तर तेच विचार करत होतो. हा बोल ना, बोल ना, चांगलं चांगलंच बोलूया.
<laughs>
बर, नवरा यायचा नाही ना तुझा?
काय रे तू पण, तो जर वापस येणार असता मी तुला कॉल करून बोलवलं असतं का?
बर, खरंच तुझा नवरा ड्युटीला गेलाय?
हो रे बाबा, तो नाईटला गेलाय आणि सकाळच्या 7 वाजेपर्यंत काय येणार नाही.
मग मज्जा आहे आपली. हा, फुल नाईट एन्जॉय करायचं आपण.
म्हणून तर बोलवलं ना कॉल करून. हो.
हा, मग काय विचार चाललाय?
<laughs> काही विचार तर सध्या चालू नाहीये माझा, पण गप्पा वगैरे मारू ना अगोदर.
हा हा, फक्त गप्पाच मारायच्या का?
मग काय करायचं?
दुसरं काही नाही करायचं? हा?
अरे रात्र पडली आपल्याकडे, एवढी घाई?
अरे, घाई घाई करावं लागतं ग, नंतर कोणी आलं तरी काम पंचायत व्हायची.
हं. वेडा आहेस का तू? कोण येणार आहे ह्या टायमाला आता?
तुझा नवरा कोण येणार आहे?
अरे नाही येणार बाबा तो, नाही येणार तो एवढ्या लवकर.
विसरली वाटतं तू.
गप बस, सकाळी येईल तो 7 वाजता.
सकाळी येईन ना?
हम्म.
बरं, मी 5 वाजताच निघून जातो.
हो ठीक आहे चालेल, पण मग काही करायची घाई करू नकोस, घाई करणं चांगलं नसतं.
हं? अगं घाई घाई करावं लागते, घाई घाईमध्ये सगळं काम होईल.
हं.
काय म्हणते तू, घाई करू नको?
अरे पण मग मला काय म्हणायचंय, आपल्याकडे पूर्ण रात्र आहे ना, मग थोडंसं गप्पा शप्पा मारू, बोलू, रोमॅन्स करू, मग नंतर बाकी जे होईल ते होईल.
रोमॅन्स करू हे तू बरोबर बोलली, पण गप्पा मारा पूर्ण आयुष्य पडलंय आपलं.
हं.
ठीक आहे, पहिले आपण ते करून घेऊया ना.
हा.
हं? लाजले बघ. <laughs> अं, लाजले लाजले लाजले.
<laughs> बरं.
ठीक आहे.
हा ठीक आहे बाबा, आता काय, तुझ्यावर प्रेम करते म्हणून तर तुला रात्रभरासाठी बोलवलं, आणि मग ही गोष्ट मना कसं काय करू शकते?
तुझ्याकडे काही ऑप्शनच नाही. हं? ठीक आहे माझी सोनपरे.
<laughs> शी.
हं? चल. मग कसला विचार करते?
काहीच नाही.
हं? हं? काय होतंय? दाढी टोचते का? हं?
आता होऊ दे जेवायचं ते.
तुला आजकाल दाढी बी टोचायला लागली माझी. हं?
टोचली तरी सहन तर करावंच लागेल ना.
<laughs> हां बरं, आता शांत बस.
हं? का?
आता बोलण्यात वेळ घालू नको, चुपचाप पडून राहा.
हं? बरं.
ठीक आहे.
हं.
मग कसं वाटतं?
काय
मजा येते का?
काय लाज वाटते का तुमची?
मला नाही लाज वाटत का?
हो का?
म्हणलं विचारून घ्यावं.
निशा, निशा,
कोण आहे का?
माझ्या नवऱ्याचा आवाज येतोय. आवर बाबा लवकर. ऐक तू इथं बस. पलीकडे सरक थोडं, सरक पलीकडे.
निशा, काय ग, दार उघडायला एवढा वेळ का?
अहो लय गाढ झोप लागली, पण ते जाऊ दे सोडा, पण तुम्ही कस काय वापस आले?
ते जाऊ दे, बॉसची माझी झाली किरकिर, आलो निघून मी. तू का असा अवतार करून ठेवलाय? हा, साडी विस्कटलेली, केस विस्कटलेली. हा,
अहो काय तुम्ही काय येडे बिडे आहो का हो? रात्री हे झोपले होता, झोपेमध्ये कसं होतंय आता मला काय माहिती काय झालंय असलं.
तू असं एकदम गडबडल्यासारखं का दिसते? एकदम असं घामाघूम का झाली?
अहो आता तुम्हीच विचार करा, कसली रात्र झालेली आहे.
घाबरल्यासारखं का वाटते तू?
हा, असं बेरात्री येताल तुम्ही, मला वाटलं चोर बीर आहे का काय म्हणून मग घाबरले होते थोडे.
हा, आता माझा आवाज दिला ना मी बाहेरून, एवढा आवाज दिल्यावर.
झोपेमध्ये ऐकलं नाही हो नीट, नंतर माझ्या लक्षात आलं तुम्ही आहे म्हणून मग आले मी दरवाजा काढायला ऐकून.
हा हा, पण तुझ्यात आज जरा मला बदलच दिसतोय ग, काय भानगड आहे? हा,
काय झालं
तुझं जरा वागणं आज जरा वेगळंच वाटायला लागलंय मला.
म्हणजे काय बदल दिसतोय तुम्हाला? तुम्ही जाताना जसं मला बघितलं तशीच आहे ना मी?
हो. आणि इकडं काय, इथं काय ठेवलंय?
काय नाही, ते माझ्या कपड्याच्या बॅगा ठेवल्यात मी तिथं.
इथं तर नसते बॅग तुझी कपड्याची.
अहो आता कपाटामध्ये कपडे बसणार झाले म्हणून हो काय हो का इथं पण ठेवलंय आणि अजून परत दोन इथं ठेवलं का?
नाही पण हे असं झाकलेलं नाही वाटत आहे मला, हे जरा काहीतरी वेगळंच वाटतंय मला हे.
तुम्ही काय एवढं डोकं घालताय हो माझ्या कपड्यांच्या बॅगामध्ये? जाऊ दे की सोडा.
पण तू बघून का द्याय ना मला?
हे काय लय इम्पॉर्टंट आहे का तुमच्यासाठी ते बघणं?
इम्पॉर्टंट म्हणजे मला शहानिशा करायला नको का? माझा सोने तुझ्यावर विश्वास आहे.
म्हणजे म्हणजे तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही असं म्हणायचंय का?
अरे विश्वास आहे, पण मला जरा काहीतरी वेगळंच वाटतंय तिथं का ठेवलेलं.
काय बोलताय आणि काय नाही, तुमचं तर आपलं ना लय वेगळं.
बर.
आलाव तुम्ही ड्युटीहून, तुम्ही जाताना म्हणलं तो वेळ भेटत नाही आपल्याला, बसावं वाटत होतं. मग आता आला वापस, चला झोपू आपण.
बर.
चला.
नाही झोपू तर या. काय ठेवले म्हणते तू तिथं तुझी बॅग?
हा कपड्याच्या बॅगा.
पण तुझी बॅग मला कसली आहे बघू दे मला ही.
पण उद्या सकाळी बघा. ऐका ना,
अरे असं तू अडवू नको मला, तू असं अडवते का मला? बघू दे मला बॅग कशी आहे तुझी ती.
ऐका की उद्या सकाळी बघा हो, चला आता कुठे टाइमपास करताय, मला लय झोप येऊ लागली. चला ना झोपू आपण.
टाइमपास करत नाहीये, मला फक्त बघू दे बॅग कसली आहे तुझी ती, काय आहे ती बॅग फक्त बघू दे.
अहो ऐका ना,
कोण आहे हरामखोर? हा कोण आहे हरामखोर? हा कोण आहे तू?
मग हिनं बोलवलंय मला.
बोलवलंय?
हो.
पण तुझी ओळख काय? तिनं बोलवलं पण तू कोणाला विचारून आला? कोणाला विचारून आला? कोणाला विचारून आला? कोणाला विचारून आला तू? हा चल चल हरामखोर, कोणाला कोणाला विचारून आला तू?
अहो
कोणाला विचारून आला? काय ग, काय करते तू? हं? तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला मी, हा विश्वासानं तुझ्याबरोबर मी एवढं घर सोडून गेलो मी, आणि तू हे धंदे करते. लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत तुला? हं? इकडं बस. लाज नाही वाटत तुला असं वागायला?
अहो अहो ऐकून तर घ्या तुम्ही माझं.
बोल, काय काय ऐकून घेऊ तुझं?
मला माहित नाही खरंच तो इथं कुठून आला आणि कसा आला. मी झोपलेली होते.
असं कसं? हा म्हणजे माझ्या विश्वासाला तू, मी तुझ्यावर विश्वास ठेवला म्हणून
तुम्ही तुम्ही घरात असतानाच कोणतरी येऊन बसला असेल इथं. मला काय माहिती हो, मी काय घर सगळं चेक करून झोपले होते का? तुम्ही म्हणले दरवाजा खिडक्या बंद करून झोप, मी सगळं बंद करून झोपलं, मी इकडे तिकडे काय बघितलं नाही.
म्हणजे ते काय भूत? तू तू माझ्याशी माझ्याशी मला गंडवतेस तू, मला खोटं बोलते तू? हा
अहो मी तुमच्यासोबत कशाला खोटं बोलू?
मी आजपर्यंत तुला काय कमी केलं सांग? दिशा,
सोडा बरं, माझ्यावर काय असला फालतू डाऊट नका घेऊ, सारखं सोडा मला.
डाऊट घेत नाहीये मी, माझ्या डोळ्यानं बघितलं ते करताना. तुला लाज कशी वाटली नाही सांग हे करताना?
काय करताना बघितलं तुम्ही?
काय करताना म्हणजे ती माणूस काय करत होता आतमध्ये इथं?
ते मला नाही माहिती, तुमच्या समोर लपून बसलेलं होतं ते, मला काय माहिती काय करत होते ते.
मग तू काही दरवाजा लावला असताना तो आला कुठून?
मी तुम्हाला आत्ता काय बोलले? तुम्ही असताना कोणी येऊन बसला असेल घरात, दरवाजा तर उघडाच ठेवून झोपता तुम्ही.
हा. नाही, तू माझ्या विश्वासाला तडा गेलाय काय? माझ्या विश्वासघात केलाय तू.
मग काय करणार आहे आता तुम्ही?
काय करणार आहे मी?
हा.
काय करणार आहे?
काय करताय?
हा. तू माझ्या समोर उभा राहायचं नाही इथून. चल. माझ्या घरात राहायचं नाही तू.
कुठं जाऊ मी?
चल.
मी नाही जात कुठं.
चालती हो तू.
मी नाही जात कुठं पण.
तू चालती हो इथून, माझ्या घरात राहायचं नाही तू.
अहो पण
जा, त्याच्याबरोबर तू आलती होती ना, त्याच्याबरोबरच राहायचं तू.
मी कुठं जाऊ बरं?
हा?
मी कुठं जाऊ?
म्हणजे कुठं पण जायचं, पण माझ्याजवळ राहायचं नाही तू. कारण का तुझी आता लायकी नाही आहे. हां, तुला जिथं रस्ता दिसेल तिथं जायचं. त्याच्याबरोबर राहिली होती ना, त्याच्याबरोबर राहायचं. चालले का? ज्याच्यावर आपण विश्वास ठेवला ती जर आपला असा विश्वासघात करत असतील तर अशा नालायक बायला घरात ठेवणं साप चुकीचं आहे. चल, तुझ्यापेक्षा 56 घरात आणेल मी. चाललंय.